छत्रपती संभाजीनगर-अंकाई रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण होणार. अंकाई मनमाड ते छत्रपती संभाजीनगर हा रेल्वे मार्ग सध्या एकेरी आहे. या मार्गाच्या दुहेरीकरणासाठीची डबलिंग निविदा कमी बोली लावणाऱ्या एका कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळाली. यामुळे आता या दुहेरीकरणाच्या कामाला गती मिळणार आहे. आता एक जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी असे दोन रेल्वे ट्रॅक असतील. यामुळे प्रवास आणि मालवाहतूक विना अडथळा होणार आहे. तीस महिन्यांमध्ये हे काम पूर्ण होणार असल्याचे या संदर्भात सूत्रांनी म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगर ते अंकाई मनमाड अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस किलोमीटर अंतराच्या या दुहेरी ट्रॅकचा प्रकल्प नऊशे साठ पॉईंट चौसष्ट कोटी रुपये खर्चाचा आहे. यापैकी दोनशे चौदा कोटी निधी वितरणाला मंजुरी मिळाली. उर्वरित निधी टप्प्याटप्प्यात दिला जाणार असून पुढील तीस महिन्यात हा प्रकल्प पूर्ण होईल. यामध्ये रेल्वे ट्रॅकबरोबरच विद्युतीकरण, सिग्नलिंगच्या कामाचाही समावेश असल्याचे सूत्रांनी सांगितले. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातील करंजगाव आणि छत्रपती संभाजीनगर स्टेशनसहित छत्रपती संभाजीनगर ते अंकाई दरम्यान सध्या एकच रेल्वे ट्रॅक आहे. यामुळे एकाच वेळी आमनेसामने दोन प्रवासी रेल्वे गाड्या किंवा मालगाड्या आल्या तर पुढचा ट्रॅक मोकळा होईपर्यंत कोणा एकाला थांबून राहावे लागते. मात्र आता या प्रकल्पामध्ये दोन समांतर रेल्वे ट्रॅक होतील, एक जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी. यामुळे कोणत्याही रेल्वे गाडीला थांबावे लागणार नाही, म्हणजे हा प्रवास विना अडथळ्याचा पार पडणार आहे. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गासाठी दोनशे पंचवीस कोटी. धाराशिव सोलापूर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या सादर केलेल्या अर्थसंकल्पात सोलापूर धाराशिव या चौऱ्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस किलोमीटरच्या नवीन रेल्वे मार्गासाठी दोनशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा रेल्वे मार्ग वेळेत पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने आर्थिक तरतुदीसह युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.